तुमचा चेहरा म्हणून तुम्ही लोकांपर्यंत गेले पाहिजे, तुम्ही आवाज म्हणून लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आज समाजाला आवाजाची गरज आहे, लढणाऱ्यांची गरज आहे आणि प्रामाणिक नेतृत्व मिळणं गरजेचं आहे. पैसा निवडणुकांमध्ये माणसं विकत घेऊ शकतो, पण माणसांच्या मनावर अधिराज्य त्या व्यक्तीचं काम करतं. जो काहीच करत नाही, फक्त या सगळ्या गोष्टीचा तमाशा बघतो किंवा त्याला मदत करत नाही, तो नेता होऊ शकत नाही. असे बरेच नेते आता निवडणुकाच्या निमित्तानं तुम्हाला दिसतील. कारण साहेबाचाच मुल मुलाला नंतर दादा म्हणावं लागतं, दादाच्याच मुलाला नंतर भैया साहेब म्हणायला लागतं आणि भैया साहेबांच्या किंवा दादाच्या किंवा साहेबांच्याच हातात सगळी सूत्र असतील. आपण मात्र सतरंजालाच आपलं विश्व समजायचं का, याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. परंतु आता वेगळी वेगळी माणसं बाहेर यायला लागतायत, महिला वेगळ्या वेगळ्या बाहेर यायला लागतायत, कारण प्रत्येकाला निवडून यायचंय, पुढारी व्हायचंय, कारभारी व्हायचंय आणि गाव गाड्यातला कारभार त्यांना हाकायचाय. सतत कार्यतत्पर नसाल, लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडणारे नसाल, तुमची किंमत नाही. समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये तुम्ही तुमचा स्पेस तयार करा. कार्यकर्त्यांना संधी देणारे नेते तयार झाले पाहिजेत. कार्यकर्त्यांना बळ देणारे पुढारी निर्माण झाले पाहिजेत आणि खास करून पुढाऱ्यांना सुद्धा संधी देणारे, एकाच जागेवर आयुष्य काढायला न लावणारे दूरदृष्टी नेतृत्व सुद्धा निर्माण झालं पाहिजे. कारण आज राजकारणाच्या निमित्तानं नेत्याला कार्यकर्त्याची आठवण येते, कारण प्रचारात पळणारा माणूस त्यांना पाहिजे असतो, पण तोच कार्यकर्ता प्रामाणिकपणे आयुष्यभर पक्षासाठी, नेत्यासाठी, आपल्या विचारधारेसाठी तो दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस संघर्ष करत असतो. नेता कधीच कुठल्या गावामध्ये जात नाही, फारसं फिरत नाही. कार्यकर्ता मात्र गाव खेड्यापर्यंत, माणसा माणसापर्यंत, चांद्यापासून बांध्यापर्यंत तो दिवस रात्र रक्ताचं पाणी करून आपल्या स्वखर्चाने तो पक्ष बांधणी, संघटन बांधणी, विचारांची जोडणी तो करत असतो. सध्या स्पर्धेचं युग आहे. जेवढे पक्ष वाढतायत तेवढे नेते सुद्धा वाढतायत, लोकांच्या अपेक्षा सुद्धा वाढतायत. संधी देणारी माणसं तशी आहेत का, याचा सर्वात मोठा प्रश्न आहे. आज साधी एखाद्याला निवडणूक जरी लढवायची म्हटलं तर त्याला पैसा तर लागतोच, पैशासोबत अक्कल सुद्धा लागते, अकलेसोबत कुठल्या दिशेने काम करायचं याची सुद्धा त्याला जाण असली पाहिजे. आणि कुठल्या क्षेत्रात आपण जर काम केलं तर आपण आपलं वेगळेपण टिकवू शकतो याची चाहूल सुद्धा त्या नेत्याला असली पाहिजे.
आज कॉस्मेटिक कल्चर आहे, दिखावे पे मत जाओ अपनी लका अकल लगाव अशी जरी परिस्थिती असली, तुम्ही शून्य काम करणारे जरी असले तरी फक्त तुम्ही जाहिरातबाजीवर जर लोकांना बॅनर लावून दिसले तर लोकांना वाटतं फार मोठा नेता आहे. फक्त तो जास्त दिवस टिकत नाही. जो लोकांमध्ये असतो, जो लोकांसाठी काम करतो, जो लोकांच्या अडीअडचणीला पडतो आणि सगळ्यात महत्वाचं जो लोकांसाठी धावून जातो तो खरा नेता असतो. जो काहीच करत नाही, फक्त या सगळ्या गोष्टीचा तमाशा बघतो किंवा त्याला मदत करत नाही, तो नेता होऊ शकत नाही. असे बरेच नेते आता निवडणुकाच्या निमित्तानं तुम्हाला दिसतील. निवडणुका कधी आहेत, काय होतील हा संशोधनाचा प्रश्न आहे. परंतु आता वेगळी वेगळी माणसं बाहेर यायला लागतायत, महिला वेगळ्या वेगळ्या बाहेर यायला लागतायत, कारण प्रत्येकाला निवडून यायचंय, पुढारी व्हायचंय, कारभारी व्हायचंय आणि गाव गाड्यातला कारभार त्यांना हाकायचा आहे. पण त्यांच्या सामाजिक कार्याचं काय? त्यांच्याकडे पैसा असला म्हणजे सर्वस्व आहे का? पैसा निवडणुकांमध्ये माणसं विकत घेऊ शकतो, पण माणसांच्या मनावर अधिराज्य त्या व्यक्तीचं काम करतं हे सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही जर सतत कार्यतत्पर नसाल, लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडणारे नसाल, तुमची किंमत नाही. तुमचा चेहरा म्हणून तुम्ही लोकांपर्यंत गेले पाहिजे, तुम्ही आवाज म्हणून लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आज समाजाला आवाजाची गरज आहे, लढणाऱ्यांची गरज आहे आणि प्रामाणिक नेतृत्व मिळणं गरजेचं आहे. आज तसं होताना दिसतं का? कारण साहेबाचाच मुल मुलाला नंतर दादा म्हणावं लागतं, दादाच्याच मुलाला नंतर भैया साहेब म्हणायला लागतं आणि भैया साहेबांच्या किंवा दादाच्या किंवा साहेबांच्याच हातात सगळी सूत्र असतील. आपण मात्र सतरंजालाच आपलं विश्व समजायचं का, याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मला हेच भाष्य करायचं आहे की बांधवांनो, आता थोडं जसं आपण कपडे घाण झाल्यानंतर ड्रेस बदलतो, आळस आल्यानंतर आळस झटकतो, संधी दिसल्यानंतर आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, तसं समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये तुम्ही तुमचा स्पेस तयार करा. नेतृत्व असेल किंवा कुणाला असेल, तुम्ही मागून घ्या की मला हे करायचंय, तुम्हाला आयतं कोणी देणार नाही, तुमच्याशी कोणी चर्चा करायला येणार नाही, तुम्हाला मागितल्याशिवाय काहीही मिळणार नाही.
तुम्ही जर म्हणालात माझ्या कामाला बघून मला आयतं दिलं पाहिजे, ते काहीच लोकांच्या बाबतीत घडतं. काही ठिकाणी पद रिक्त असतात म्हणून त्याच त्याच माणसांना संधी मिळते आणि जिथं इच्छुकांची संख्या जास्त असते तिथं मात्र पॅरामीटर्स लावले जातात. आता तुम्हाला हे सगळं नवीन आहे असं गृहीत धरून काम करायचंय, ते काम अपेक्षित आहे म्हणून आपण चर्चा करतोय. सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. या सामाजिक विचारपीठावर आपलं स्वागत करत असताना आपल्याकडून एक अपेक्षा आहे की समाजाचा आरसा व्हायचा आहे का समाजाला विचार द्यायचे आहे, समाजाचं प्रबोधन करायचंय की समाजाला खड्ड्यात घेऊन जायचंय, समाजाचं, इतरांचं, लोकांचं भलं झालं पाहिजे का फक्त आपल्या स्वार्थाची गाठ घातली पाहिजे, आपल्यासोबत इतरांचा विकास हे ध्येय ठेवलं पाहिजे का फक्त माझं आणि माझं आणि माझंच, फक्त स्वतःच भलं झालं पाहिजे याची धारणा ठेवायची. हे बदलणं गरजेचं आहे. हे बदलण्याची ताकद आता आपल्यामध्ये आहे. मी ज्या कार्यकर्त्यांबद्दल किंवा तुमच्याबद्दल बोलतोय, आपण नेहमी आदेशाची वाट पाहतो. आदेश देणारे आपण कधी होणार आहे? समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये किंवा लोकांमध्ये, चार चौघामध्ये तुम्हाला सन्मानानं ओळख दिली पाहिजे अशी किंमत आपल्याला तयार करावी लागेल. अशी वेळ कुणावरही आली नाही पाहिजे की गेल्यानंतर स्वतःचं नाव सांगावं लागेल. नाव सांगणारे होऊ नका. तुम्हाला पाहिल्यानंतर तुम्हाला ओळखणारे व्हा आणि त्यासाठी तुमचा चेहरा, तुमचं काम, तुमची प्रतिष्ठा आणि तुमचा स्वाभिमान लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. तुमची विचारधारा लोकांना अगोदरच पोहोचली पाहिजे, समजली पाहिजे, लोकांनी ती ऍक्सेप्ट केली पाहिजे. तुम्ही दुसऱ्याचं कॉपी करायचं नाही आणि दुसऱ्याचं तुम्ही तिसऱ्याला शेअर करायचं नाही. लोकांनी तुम्हाला शेअर केलं पाहिजे, लोकांनी तुम्हाला फॉलो केलं पाहिजे, लोकांनी तुम्हाला ऍक्सेप्ट केलं पाहिजे आणि लोकांनी तुमच्यावर कमेंट केल्या पाहिजेत. बाद झालं दुसऱ्यांसोबत किंवा दुसऱ्यांसाठी झटणं आणि झगडणं, कारण ही गोष्ट कुणी सांगणार नाही. एक चिमणी असते आणि ती चोंचेत पाणी घेऊन चाललेली असते. सगळ्यांना दिसतंय काहीतरी तिची धडपड सुरू आहे, पण पुढे एक जंगल असतं, त्या जंगलाला प्रचंड आग लागलेली असते.
आग इतकी भयानक असते आणि चिमणी एवढीशी असते, परंतु त्या जंगलाच्या वरच्या बाजूनं ती पाणी टाकण्याचा प्रयत्न करते. पाहणारे पाहतात, बरेच जण तिच्यावर हसतात, बरेच जण ती काय करते हे पाहतात आणि बरेच जण आता ही सुद्धा त्या जंगलाला लागल्या आगीमध्ये नष्ट होणार या विचारामध्ये असतात. ती चिमणी मात्र तिच्या ध्येयानं पेटलेली असते. चिमणीच्या डोक्यात असतं, ही जी जंगलाला आग लागली, वनवा पेटलाय, तो वनवा मला विझायचा आहे. कारण त्याच जंगलामध्ये इतर सुद्धा प्राणी पक्षी माणसं सुद्धा आहेत ज्यांचे जीव धोक्यात आहेत किंवा सगळ्यांचंच त्या ठिकाणी वाईट होऊ नये. ती चिमणी आकांतानं प्रयत्न करते. चिमरी त्या चिमणीची ती पाणी घेऊन जाण्याची चोच पण लहान असते किंवा एवढी मोठी महाकाय आग लागलेली असते, तिच्याच्यानी वाचवणं शक्यच नसतं. हे सगळ्यांना माहिती आहे. एक जण तिला विचारतो, चिवताई अगं तू काय करते, भयानक आग लागली आणि तू पाणी कुठे घेऊन चालली? ती म्हणली मला ती आग विझवायची. ते म्हणले अरे आम्ही सगळे पाहतोय इथं इतकी भयानक आग लागली, कशाला तू हे सगळं, तुझ्या जीवाला धोका होईल. चिवताई म्हणली आग इतकी भयानक आहे हे मला पण दिसतंय, परंतु जंगल जर उद्या नष्ट झालं तर आम्ही काय हे सगळी कशी जगणार, काय होणार? जंगलातली सुद्धा पशु प्राणी पक्षी माणसं वाचली पाहिजे, मला ती आग विझवायची. हसायला लागले सगळे तिला म्हणतात. पण सगळेजण फक्त पाहत होते, चिमणी एकटी प्रयत्न करत होती. त्याच्यावर चिमणी म्हणाली, कारण चिमणीचा तो तिचा जो प्रवास आहे किंवा तिचा जो ती काम करण्याचं धाडस आहे, परत तिला विचारण्यात आलं, तुझ्याच्याने ती आग विझणार नाही, तू स्वतःचा जीव धोक्यात घालू नको. ती चिमणी म्हणाली मला ती जंगलाची आग विझवायची. ज्यावेळेस या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस माझी नोंद जंगलाला आग लावणाऱ्यांमध्ये नसेल, बघणाऱ्यांमध्ये नसेल, तर हे पेटतं जंगल जे कुणी विझवत होते त्याच्यामध्ये माझं नाव असेल. चिमणीचा प्रयत्न प्रामाणिक होता. चिमणीनं स्वतः ठरवलं होतं की मला ही गोष्ट करायची. तिला प्रचंड संकट येत होती, सगळेजण पाहत होते, प्रयत्न कोणी करत नव्हते, चिमणी करत होती. लोकांना आश्चर्य वाटलं की एक चिमणी छोटीशी इतका मोठा चांगलं काम करते किंवा ज्या पद्धतीनं ती लढते काबिले तारीफ आहे. आणि ती चिमणीची जी जिद्द आहे की मला ही आग वाचवायची आणि पेटवणाऱ्यांच्या किंवा जाळणाऱ्यांच्या यादीमध्ये माझी नोंद नकोय, तर विझवणाऱ्यांच्या यादीमध्ये नोंद असली पाहिजे, हा चिमणीचा विचार होता. बांधवांनो, माणसं तर याच्यातून काय बोध घेतील? आम्हाला पेटवणारे किंवा जाळणारे व्हायचंय का आम्हाला आग विझवणारे व्हायचंय हे आपण ठरवलं पाहिजे. नेतृत्व याच्यातूनच घडतं.
ज्याला माहिती आहे दुसऱ्याची झळ, आग किंवा ती ऊर्जा, त्यालाच त्याची एकंदरीत जगण्याची पद्धत आणि रीत सुद्धा माहित असते. म्हणून आता बाद झालं, बैलगाडीच्या खाली चालून बैलगाडीचा मालक आहे म्हणून सांगणं, आता त्याच बैलगाडीवर बसून त्या बैलांचा कासरा हातात धरून होय हे माझे हे दाखवून आपल्याला पुढे जायचंय, त्याला नेतृत्व म्हणतात. एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय. त्यासाठी तुम्ही संघर्ष करावा, काम करावं, पुढे जावं, एवढीच माफक अपेक्षा. अन्यथा तुमचा इतिहास होणार नाही, तुम्ही इतिहासात जमा व्हाल, एवढंच. जय शिवराय, जय भीम.